आता अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्राचं सुरू होत आहे. अर्थसंकल्प मांडला जाईल. त्या पार्श्वभूमीवर पहिल्याच दिवशी ठाकरेंची shivsena विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदावर दावा करणार आहे. uddhavthackeray सोमवारी विरोधी पक्षनेतेपदासाठी आमदाराचं नाव जाहीर करणार आहेत. कुणाच्या गळ्यात ही विरोधी पक्षनेतेपदाची माळ पडणार बघूयात याबद्दलचा हा प्राईम रिपोर्ट.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून विरोधी पक्षनेतेपदी कुणाला संधी मिळणार? अभ्यासू नेते आदित्य ठाकरे की फायर ब्रँड bhaskarjadhav की तिसरंच कुणी? याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार उद्धव ठाकरेंनी आपल्या आमदारांवर सोपवलाय. त्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनाच विरोधी पक्षनेते करावं याबाबत आमदारांचं एकमत झाल्याचं समजतंय. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावर ठाकरेंची shivsena हक्क सांगणार. विरोधी पक्षनेता कोण याबाबत निर्णयाचा अधिकार उद्धव ठाकरेंनी आमदारांवर सोपवलाय. आदित्य ठाकरे भास्कर जाधवांच्या नावावर चर्चा. आदित्य ठाकरेंनाच विरोधी पक्षनेते करावं याबाबत काही आमदार आग्रही. आदित्य ठाकरेंच्या रूपानं तरुण विरोधी पक्षनेता राज्याला मिळू शकतो असं आमदारांचं मत. आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते झाल्यास पक्षाला फायदा होऊ शकतो, आमदारांची भूमिका. विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधवांच्या नावाला पक्षातूनच विरोध. भास्कर जाधवांनी पक्षाच्या विरोधात वक्तव्य केल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजी.
की विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर shivsena आपला, मी दावा म्हणणार नाही, आपला हक्क जो आहे तो सांगणार आहे. आमदारांची संख्या जरी कमी असली तरी नियमात आणि घटनेत असं कुठेच लिहिलेलं नाही की विरोधी पक्ष नेत्याशिवाय संसद आणि लोकसभा चालावी. शिवसेनेचं बळ 20चं आहे. याआधी यापेक्षा कमी संख्या असतानाही विरोधी पक्ष नेतेपद अनेकदा मिळालेलं आहे. आमचा एकत्रित संख्या साधारण 50च्या वर आहे.
संख्याबळ नसताना असताना विधानसभेचं विरोधी पक्षपद द्यायचं की नाही हे विधानसभेचे अध्यक्ष ठरवत असतात आणि विधानसभेचे अध्यक्ष हे नियमावली बघून काम करणारे आमचे एक ज्येष्ठ सहकारी आहेत, त्याच्यामुळे ते योग्य तो निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पदरात केवळ 49 जागा पडल्यात. मात्र विरोधी पक्ष नेत्यासाठी आवश्यक असलेल्या 29 आमदारांचं संख्याबळ मविआतील कोणत्याही पक्षाला गाठता आलेलं नाही. तर विरोधी पक्षनेते पदासाठीचे काहीही निकष नाहीत असा दावा मविआकडून केला जातोय. त्यामुळे यंदा विरोधी पक्षनेते पद असेल की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय.
विरोधी पक्षनेते पदासाठी सदस्य संख्येच्या 10% आमदार आवश्यक. एकूण सदस्य संख्येनुसार 29 आमदार असणं बंधनकारक. पुरेसे संख्याबळ नसले तरी विधानसभा अध्यक्ष विरोधी पक्षनेता निवडीची परवानगी देऊ शकतात. पुरेसं संख्याबळ नसल्यास विरोधी पक्षनेतासाठी तरतूद करावी लागते. सर्वस्वी अधिकार विधानसभा अध्यक्षांचा असतो.
नक्कीच shivsena विरोधी पक्षनेतेपदावर दावा करेल. या संदर्भात लवकरच पक्षप्रमुख सगळी भूमिका जाहीर करतील, परंतु या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्यासंदर्भात दावा करावा अशा प्रकारची भूमिका विधानसभेच्या सदस्यांनी मांडली. समर्थनाचा प्रश्न नाही, संख्येचा प्रश्न आहे. ज्याची संख्या जास्त त्याचा मला असं वाटतं होत असतो. आता शेवटी भूमिका अध्यक्षांनी घ्यायची आहे पुढची.
आदित्य ठाकरेला करा का आणखीन कुणाला करा हा त्यांचा अधिकार आहे, परंतु त्याला मान्यता द्यायचं का नाही द्यायचं हे अध्यक्षाचा अधिकार आहे. म्हणून नाव कुणाचे काही जरी आले तर अखेरला निर्णय अध्यक्षाला घ्यायचा आहे. मला वाटतं या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता होणार नाही.
राज्य विधिमंडळात विरोधी पक्षनेता असणं हे सुदृढ लोकशाहीचे द्योतक मानले जाते. जितकं महत्त्वाचं मुख्यमंत्रीपद असतं तितकंच महत्त्वाचं विरोधी पक्षनेतेपद देखील असतं. त्यामुळं विरोधी पक्षनेतेबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय घेणार? मविआला विरोधी पक्षनेतेपद देण्याचं ठरल्यास ठाकरेंच्या शिवसेनेकडून आदित्य ठाकरे की भास्कर जाधवांना संधी मिळणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.